पद्धतीने राबवलेले सामाजिक उपक्रम यात प्रथम क्रमांक आहे हरिओम सामाजिक मित्र मंडळ पनवेलचा राजा. हो हो, या या, आता तुम्ही नाचत आला पाहिजेत. मला नाश्ता नको, आता जेवण हवंय. क्या बात है. उत्साह असाच दिसला पाहिजे. थोडस पळत यायचंय, आता नाश्त्यावर चालणार नाही. होते सगळे तरुण आहेत, पण त्यांनी राबवलेले उपक्रम अगदी अगदी वर्णन करण्यासारखे आहेत. म्हणून मला असं वाटतं आज ते स्टेजवरती आलेले आहेत. एकदा जोरदार या मंडळासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांना उत्साह बघा, पूर्ण तयारीनिशी आलेत आणि मला फक्त नाश्ता देणार आहेत.
अ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम मी धन्यवाद देईल की तुम्ही मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायेषु सर्वदा. मी अक्षय अशोक सातपुते, हरिओम सामाजिक मित्र मंडळ पनवेलचा राजा चिंतामणी, एक चिंतामणी सेवक. व्यासपीठावरील उपस्थित सर्व अधिकारी मान्यवर आणि जमलेले माझे सर्व सहकारी, सर्वांचे खूप धन्यवाद. आपण मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. हरिओम सामाजिक मित्र मंडळ पनवेलचा राजा चिंतामणी ला विघ्नहर्ता पुरस्कार दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वप्रथम मी पनवेल महानगरपालिका आणि खांदेश्वर पोलीस स्टेशन यांचे मनपूर्वक आभार मानतो व तसेच व तसेच पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेब आपलेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो व आमचे नवी मुंबई पोलीस कमिशनर मिलिंद भारंबे साहेब तसेच डी सी पी प्रशांत मोहिते साहेब आणि ए सी पी अशोक राजपूत साहेब यांचेसुद्धा मनपूर्वक मी आभार मानतो व तसेच खांदेश्वर वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे साहेब आणि पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक नितीन ठाकरे साहेब यांचेही मनपूर्वक आभार मानतो. तसेच अनिल पाटील साहेब व वर्षा गलंडे साहेब यांचंसुद्धा, वर्षा गलंडे मॅडम सॉरी यांचेसुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. साहेब, तुमच्या सर्वांचे सहकार्य या पाठिंबा असल्यामुळे हा गणेशोत्सव भव्य दिव्य पद्धतीने पार पडतो व तसेच खांदेश्वर पोलीस स्टेशनचे कैलास म्हात्रे साहेब व त्यांचे सहकारी यांचे पण मी मनपूर्वक आभार मानतो. दरवेळेस दरवर्षी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे. गेल्या तेरा वर्षापासून आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. जसे गेल्या तेरा वर्षापासून आम्ही शिस्त पद्धतीत गणेशोत्सव साजरा करत आहोत, तसेच येण्या येणाऱ्या का अनेक वर्षी अशाच पद्धतीने आम्ही हा उत्सव साजरा करू अशी चिंतामणी सेवक व पनवेलच्या राजा चिंतामणीकडून तुम्हाला आम्ही ग्वाही देतो.
येत्या सात तारखेला गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे. तरी मंडळाकडून तुम्हाला गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा व मी मंडळाकडून तुम्हाला निमंत्रित करतो की आपण येणाऱ्या दहा दिवसात श्रींच्या दर्शनाला यावे व मंडळाची शोभा वाढावी. इथे उपस्थित सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्या मंडळाच्या गणपतीसाठी यावे. धन्यवाद साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.